Namaskar Amravati. नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला शहरात पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शहरातील प्रमुख चौकात नाकाबंदी करून रात्री एक वाजेपर्यंत वाहनांची तपासणी करण्यात आली. वाहतूक पोलिसांच्या वतीने ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम राबवण्यात आली. सहाय्यक पोलीस आयुक्त संजय खताळे यांच्यासह वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी चौकात वाहनाची तपासणी केली. राजकमल चौक, राजापेठ, बडनेरा, वडाळी, बियाणी चौक आणि गाडगेनगर परिसरात नाकाबंदी करण्यात आली होती. पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी विविध ठिकाणी भेट देऊन बंदोबस्ताची पाहणी केली. सर्व पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या हद्दीत गस्त वाढवून परिस्थितीचा आढावा घेतला. तसेच रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपर्यंत उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आले होते.
उत्साहाच्या भरात कुठलीही अप्रिय अप्रिय घटना घडू नये त्यासाठी सर्व शहरामध्ये पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. शहरामध्ये एकूण मेजर पॉईंट तीस ठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे. इतर ठिकाणी पण नाकाबंदी चालू आहेत. या नाकाबंदीचा उद्देश असा आहे की नवीन वर्षाचं स्वागत जल्लोषात, उत्साहात व्हावं, कुठलीही अप्रिय घटना घडू नये. तसंच दारू पिऊन वाहन चालवतात लोक, त्याच्यात दुर्घटना घडते, ती घडू नये म्हणून आपण ही नाकाबंदी, त्याच्यात ब्रेथ अनालायझरचं आपण त्याची चेकिंग करतो, मिळून आला तर ती कारवाई करतो. तसंच ट्रिपल सीट रेसिंग वगैरे होऊ नये म्हणून ही नाकाबंदी आहे. उद्देश एकच आहे की सर्वांचा जल्लोष आणि उत्साहात नवीन वर्षाचं स्वागत व्हावं, कुठली अप्रिय घटना घडू नये आपल्या शहरामध्ये आणि चांगल्या प्रकारे ते स्वागत व्हावं यासाठी सर्व पोलीस बंदोबस्त अलर्ट आहे, नाकाबंदी चालू आहे.